हा व्ह्यू बघ.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग ब्लॉग बघितलाच असेल की आम्ही नंबर वन जो जनरेटर होता त्यात पूर्ण लूब ऑइल परत फिल्टर वगैरे सर्व चेंज केलं आहे. तर आज जातोय आणि आज आपल्याला मेन इंजिनमध्ये लूब ऑइल फिल करायचं आहे. अजूनपर्यंत आम्ही तीन चार दिवस झाले अँकरवरती जाऊ बुशेरला. तर बघू अजून किती दिवस अँकरवरती राहतात. आणि आज वारासुद्धा भरपूर आहे, पूर्ण शिप रोलिंग होत आहे. जस्ट अँकरवरती आहे तरी रोलिंग होत आहे. सेलिंग करेल तर काय होईल काय माहिती नाही. मग मागच्या टाईमसारखे जसे सी सिकनेसने पडलेले होते तसे परत पडतील हे. बघू शकतात पूर्ण म्हणजे क्लिअरली आहे शिप. बघा तुम्ही शिपवरनं समजू शकतात, ही शिपसुद्धा रो रो रोलिंग होत आहे, पण नॉर्मल आहे, एवढं काही नाही आहे. आणि आपली शिप आणि हे पोर्ट आहे. चला तर जातो आता फटाफट इंजिनमध्ये आपलं काम चालू करतोय, कारण काल सुद्धा ब- आठ वाजता आलो, तीन वाजता गेलो होतो. आता तर दोन वाजले, दोन वाजता चालू, कधी येईल काय माहिती नाही. चला bye bye.
Two hours later.
जुगाड जुगाड करून कुठूनही टाका लागते आम्हाला.
डेली काही ना काही काम चालू आहे, डेली काही ना काही काम चालू आहे, बरं आपल्याला शिकायला भेटते. तब्बल सत्तर लिटर लूब ऑइल फिल करत आहे मी मेन इंजिन, फक्त पोर्ट साईडच्या सत्तर लिटर आणि सत्तर लिटर स्टारबोर्ड साईडला फिल करायचे.
मित्रांनो, आपण चालले सेलिंगसाठी. जस्ट इंजिनमध्ये लूब ऑइल वगैरे फिल केला आणि लगेच इंजिन स्टार्ट करून चालले सेलिंगसाठी. आता दुबईला चाललेत. दुबईला कोणत्या पोर्टवरती चाललेत ते काय माहिती नाही अजूनपर्यंत. आणि वारा भरपूर आहे, शिप रोलिंग वगैरे होत आहे. रात्री मजा येणार आहे. जसं लास्ट टाइम झालेला सी सिकनेस, तसं आता सुद्धा होणार आहे. तुम्ही बघू शकता शिप आणि हवा बघू शकतात. आणि जस्ट बोटवर तिकडनं निघाला आम्ही. चला आता जातो पटापट इंजिन रूममध्ये. आपलं वॉच फक्त दोन तासाचा वॉच बाकी आहे. त्याच्यानंतर येऊन रेस्ट करायचं आहे, पुन्हा बारा वाजता वॉचवरती जायचं आहे. चला पटापट जातोय.
Two hours later.
मित्रांनो, तर आता आलोय वॉचवर ना. सहा सहा तासाचा वॉच असतो. आलो वॉचवर ना. आता पुन्हा बारा वाजता रात्री वॉचवरती जायचं आहे. तर मी आता काही नाही, फ्रेश वगैरे होतो, जेवेल, नंतर झोपेल, पुन्हा बारा वाजता वॉचवरती जाईल. तर जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि मी ब्लॉग इथेच एंड करतो. चला बाय बाय, टेक केअर. आणि हा व्ह्यू काय व्ह्यू आहे मित्रांनो. हा व्ह्यू बघितला का के जी एफचा डायलॉग आठवण येतो, ये समुंदर इतना चमकता क्यों है.
ازش بگیرم.
सोहेलचं जेवण बघा किती आहे ते. डाल लाईव्ह चालू आहे सध्या तरी.